नमस्कार. ह्यावेळी नेचर्स फूड आपल्यासाठी घेऊन आलेला आहे शिशम लाकडामध्ये बनवलेला लाकडी पाळणा. हा पाळणा जो आहे ना, तुम्ही आता गोकुळाष्टमीला यूज करू शकता. ह्याला ना तुम्ही फोल्डेबल करून ठेवूही शकताय. मुख्य म्हणजे ह्याचं जे लाकूड आहे हे शिशमचं असल्यामुळे ह्याला बुरशी फंगस लागणार नाही. वर्षोनवर्ष तुम्ही हा पाळणा वापरू शकताय. तसेच आकर्षित असे मोर सुद्धा आहेत जे तुम्ही पाळण्याच्या समोर डेकोरेटला ठेवू शकताय, कारण बाळ गोपाळांना मोर खूप आवडायचे. त्यांच्या माथेवरती सदक तुम्हाला मोरपंख बघायला मिळायचं. आता ही आहे गौमाता. पाळण्याची जी स्टार्टिंग रेंज आहे आपली ती हजार, अकराशे आणि बाराशेच्या रेंजमध्ये आहे आणि गौमाता नाईन हंड्रेड आणि बाराशे अशा दोन रेंजमध्ये तुम्हाला मिळेल. त्यानंतर मोरची जी प्राइस तुम्ही बघताय ती हजार रुपये आहे. तसंच आपल्याकडे नॉर्मल पाळणे सुद्धा आहेत. हा नॉर्मल पाळणा आहे. तुमचा बजेट जर कमी असेल आणि गोकुळाष्टमी तुम्हालाही सेलिब्रेट करायची असेल तर हा लाकडामध्ये बनवलेला नॉर्मल पाळणा, याची रेंज थ्री फिफ्टी आहे.